विसापूर जिल्हा परिषद मतदारसंघाचा विकास हेच माझे ध्येय, सुनील पाटील. विसापूर जिल्हा परिषद गटातून सुनील पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल. तासगाव पंचायत समितीचे माजी सभापती, जिल्हा परिषद माजी सदस्य व माजी पक्ष प्रतोद सुनील पाटील यांनी विसापूर जिल्हा परिषद गटातून आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट व माजी खासदार संजयकाका पाटील यांच्या नेतृत्वाखाली सांगली जिल्हा स्वाभिमानी विकास आघाडीतून असे दोन स्वतंत्र उमेदवारी अर्ज दाखल केले.
विसापूर 24 या जिल्हा परिषद मतदारसंघातून मी आज उमेदवारी दाखल केलेली आहे. माननीय माजी खासदार संजय काका पाटील यांच्या नेतृत्वाखाली मी हा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. या मतदारसंघात जी काय विकासाची कामं आहेत ती संजय काकाच्या माध्यमातून, जिल्हा परिषदच्या माध्यमातून या पुढच्या काळामध्ये पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करेन.
महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट आशुतोष चव्हाणसह आबासाहेब चव्हाण, तासगाव.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.